आता काय बनवते आपण?
Spring potato.
Spring potato.
हां.
अच्छा, म्हणजे तुम्ही दोघं कोण कोण मित्र मित्र की भाऊ भाऊ?
नाही, भाऊ भाऊ आहे.
अच्छा, भाऊ भाऊ आहात तुम्ही.
हो.
आणि कधीपासून व्यवसाय करता तुम्ही?
झाला आता सात आठ वर्ष झाली.
सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्ष झाली.
आणि इथे रंकाळा लँडमार्क काय सांगताल?
हो. रंकाळा श्रीराम बेकरी समोर, राजकमल भेल्स बॅक साईड.
आणि टाइम काय असतो आपला?
साडेचार ते साडे दहा अकरा.
अच्छा, तू पहिल्या ज्यावेळेस दोन वर्षापूर्वी मी भेट दिली होती त्यावेळेस तू जॉब करून व्यवसाय करत होता.
हो.
अजून पण जॉब करून व्यवसाय करतो?
हो हो.
कशामध्ये जॉब करतोस?
मी लॅब टेक्निशियन आहे.
अच्छा, लॅब टेक्निशियन. कुठे?
इथं खासबाग मैदानला.
हां, अच्छा. मग आता तुम्ही किती वाजता हा स्टॉल लावता इकडे?
चार साडेचार वाजता लावतो.
अच्छा, काय काय मिळतं आपल्याकडे, कोणकोणत्या व्हरायटी आहेत?
चाट मसाला, पेरी पेरी, तंदुरी टिक्का, स्मोकी बार्बिक्यू.
हां, अच्छा. मग आता आम्हाला काय बनवून दाखवशील?
काय तुम्हाला कोणता पेरी पेरी देत?
तुमची कोल्हापूरकर काय आम्हाला सजेस्ट करतील, काय काय ट्राय करावं तुमच्यात?
पेरी पेरी घ्या.
पेरी पेरी.
हो, स्पायसी.
अच्छा, आणि आठ वर्षाचा स्प्रिंग पोटॅटोचा पूर्ण व्यवसाय आठ वर्ष कसं वाटतं आठ व्यवसाय?
हो हो, फक्त स्प्रिंग पोटॅटो.
आता धावपळ होत नाही का? दिवसभर जॉब करायचा, परत तिकडे यायचं, शेड्यूल कसं असतं दिवसभराचं?
हो, ते पण. सकाळी सात वाजता जातोय, तीन साडेतीन वाजता सुट्टी होते.
हां
तिथून मग काय इकडचं बाजार करत दिवस जातोय.
हां.
पण
मग हे बटाटे वगैरे तुम्ही ते इंदोरी बटाटे वगैरे घेता, तर ते तुम्ही एकदम घेऊन ठेवता की?
इंदोर बटाटा फक्त. नाही नाही, रोजचे डेली असते.
अच्छा.
चाट मसाला पाहिजे काय?
आणि हे जे आहे हे काय कशा कशाचं मिश्रण आहे आपलं हे?
हा, एक पाच मिनिट देतो.
हे कॉर्नफ्लॉवर आहे आणि हे ब्रेड क्रम्स आहेत.
हां, अच्छा
बाकी मसाले वगैरे काय आपलं रेडी मिळते. ते मसाला आपण स्पेशल तयार करतो.
अच्छा. दादू नाव काय मग तुझं नाव सांग.
रोहित वडगावकर.
रोहित वडगावकर, मूळ राहणार?
इथं रंकाळा, श्रीराम बेकरी बॅक साईड.
अच्छा, आता आपल्याला कोणता पेरी पेरी बनवून दाखवणार?
हो हो.
तर पाहूया पेरी पेरी कसा बनतो आणि काय रेट आहे आपल्याकडे.
आपला चाट मसाला तीस रुपये आहे, पेरी पेरी चाळीस आहे. चाट मसाला विथ चीज घेतला तर चाळीस होतं, पेरी पेरी विथ चीज घेतला तर पन्नास, स्मोकी बार्बिक्यू पन्नास आहे, विथ चीज घेतला तर साठ.
हां हां, अच्छा, आपण स्टार्ट टू एंड पाहूया. आता हा पीक टाइम आहे व्यवसायाचा, किती वाजता आपण स्टॉल लावतो इथे?
चार सव्वा चार वाजता लावतोय, साडे दहा अकरापर्यंत आपलं कंटिन्यू असतं चालू.
हां, अकरापर्यंत रात्री कंटिन्यू.
हो हो, झोपतोय बारा साडेबारा.
परत सातला कामाला जायचं, मग झोपतो किती वाजता?
कोल्हापुरात लवकर कोण झोपत नाही.
हां, आणि परत पाचला उठावं लागेल सकाळी.
होय.
अरे, आता हा इंदोरी बटाटा.
होय.
अच्छा, मग काय प्रॉब्लेम होत नाही ऑफिसमध्ये? हे पण व्यवसाय करतोय, दोन दोन्ही साईडला लक्ष किंवा असं?
नाही, आता सवय झाली. पहिला पहिला होत होतं, पण आता सवय झाली त्यामुळे.
हां, अच्छा. हे ब्रेड क्रम.
ब्रेड क्रम्स
आणि असं का वाटलं की हाच व्यवसाय चालू करावा, स्प्रिंग पोटॅटोचाच व्यवसाय चालू करावा?
मला आवड होती त्याची.
हां
मी एका ठिकाणी खाल्लं होतं, ते यूट्यूबला बघून मी शिकलेलो.
हां, अच्छा.
पाड की मग ठेव इथं.
आता ॲट ए टाइम एकडे किती बसतील?
सात.
सात बसतात.
हो सर.
अच्छा, आता एवढी गर्दी, एवढे ऑर्डर्स पिक पॉईंटला धांदल होत असेल सगळी दोघांची.
होय होते, पण कस्टमर कसं आता आपल्याला क्वालिटी आहे, त्यामुळं
हां, आणि आपला राजकमल भेळ भेळ शेजारी आपला स्टॉल असतो इथे.
ठरलेलं कस्टमर. होय.
जे बोलतात मला जॉब नाही, हे करतात, मग त्याला तू काय सजेस्ट करशील, काय करायला पाहिजे?
हां, जॉबला जाण्यापेक्षा स्वतःचा धंदा हा चांगला आहे.
कधी पण चांगला.
होय, कधी पण.
आणि कस्टमर बघा वाट पाहते, एवढे कस्टमर आहेत की काही सांगायच नको, एवढे कस्टमर आहेत तिथे.
तर पेरी पेरी करू ना?
हा, पेरी पेरी
स्पायसी करू, मीडियम करू?
जसं कोल्हापूरच्या पाहिजे तुला योग्य वाटेल तसं.
स्पायसी करतो. चीज हवा आहे सर?
हा, म्युनीज
मेयोनीज. हे चीज आहे.
चीज. अच्छा, रेडी आहे.
हो, रेडी.
चला मंडळी, टेस्ट अँड बेस्टचं रोहित वडगावकरचं स्पेशल हे peri peri spring potato try करूया. पन्नास रुपयाला विथ चीज स्प्रिंग पोटॅटो. मेहनती आहेत, कंटिन्यू काम करतायत आणि कंटिन्यू एंगेज आहेत. तुम्ही गर्दी पाहू शकता इकडे, कंटिन्यू ऑर्डर जात आहेत. आणि संध्याकाळ संध्याकाळच्या रंकाळ्याची गर्दी आणि एवढं सुंदर स्प्रिंग पोटॅटो ट्राय करूया. आणि सात इथे बसतात, सा सात spring potato at a time बनवू शकतात ते. त्यांचा हात कंटिन्यू चालूच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जॉब करून करतोय, दोन्ही मॅनेज करणं not a joke. रात्री बाराला घरी जाऊन परत पहाटे पाचला उठून सात वाजता कामाला जायचं आहे. ट्राय करूया. हम्म ह्या ब्रेड क्रममुळे जे क्रंची पण आहे ना बेस्ट, मसाला पण बेस्ट आणि चीज आणि गरमागरम आहे. ते शेजारी ते राज शेजारी ते राजकमल भेळ आहे, चांगला स्पॉट आहे इथे, या ट्राय करा, सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही असं काही व्यवसाय करून जॉब करून व्यवसाय करताय का, कमेंट करून सांगा आणि याचा आनंद नक्कीच घ्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. दोन tata, bye, take care, see you.